नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. chagan bhujbal सरकारमधून बाहेर, समता परिषदेचा मोठा ठराव, राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राज्यात पुन्हा एकदा मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून मोठा वाद पेटला असून दोन्ही समाज आमनेसामने आले आहेत. कारण एकीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला एक महिन्याचा अल्टिमेट दिला असताना दुसरीकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके अंतरवाली सराटीच्या विषयावरती उपोषणाला बसले आहेत. याच पार्श्वभूमीवरती समता परिषदेची महत्त्वाची बैठक पार पडली असून या बैठकीत मंत्री छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याचा सूर आवळण्यात आला. एवढंच नाही तर यासंबंधित ठराव देखील मंजूर करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता छगन भुजबळ आपला राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर पडणार असं बोललं जात आहे. खरं तर या अगोदर अनेक वेळा स्वतः छगन भुजबळ यांनी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. एवढंच काय तर मला कोणत्याही पदाचा लोभ आणि इच्छा नाही, मी माझ्या समाजासाठी राजीनामा देण्यासाठी तयार असल्याचं अनेक वेळा भुजबळांनी जाहीर केलं होतं आणि त्यामुळेच आता छगन भुजबळ आपला राजीनामा देणार अशी चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान छगन भुजबळ यांना लोकसभा आणि राज्यसभेवरती डावलण्यात आलं. जरांगेंच्या मागण्या पूर्ण करून भुजबळ आणि ओबीसीवरती अन्याय होत आहे. असा सगळा अन्याय होत असताना सत्तेत राहायचं कशाला, तात्काळ सरकारमधून बाहेर पडा अशी भूमिका छगन भुजबळांच्या समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारने मान्य केल्या तर छगन भुजबळ निश्चितपणे सरकारमधून बाहेर पडणार असं देखील बोललं जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.